गुंतवणूक आरोग्यातली भाग तेरा, वैद्य दिलीप गाडगीळ, पुणे. आहारविद विशेषायतन संयोग. तर आपण संयोगाविषयी गोष्ट करत होतो आणि संयोग हा काही वेळा चांगला असतो पण काही वेळेला तो त्रासदायक अशा स्वरूपाचा पण ठरतो. विशेषतः दुधाबरोबरचे विविध अशा प्रकारचे संयोग आहेत ते या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं अशा स्वरूपाचं राहील. दूध आणि साखर हा चांगला संयोग आहे, बहुतेक ठिकाणी वापरला जातो. फक्त ते साखर वापरायची ती नैसर्गिक साखर अशा प्रकारची वापरायला पाहिजे किंवा ब्राऊन शुगर जी ऑर्गॅनिक अशा स्वरूपाची मिळते ती वापरायला पाहिजे. आताची केमिकल साखर ही चांगली निश्चितच नाही आहे. पण हे दोन्ही मधुर रसाचे आणि उपयोगी पडणारे, वात कमी करणारे, पित्त कमी करणारे आणि कफ वाढवणारे अशा स्वरूपाचे आहेत. पण दुधाबरोबर फळं घेणं हा एक प्रकार पूर्वीपासून चालत आलेला अशा स्वरूपाचा आहे. विशेषतः केळ्याचे शिकरण, दूध आणि फळं, केळं अशा प्रकारचं एकत्र करून केळ्याची शिकरण केली जाते आणि मोठ्या आवडीने खाल्ली जाते. तसं अन्य फळं ही दुधामध्ये घातली जातात. फ्रूट सॅलड म्हणून एक प्रकार कल्पना आहे, त्यात काही वेळा नुसती अनेक फळं एकत्र केली जातात पण त्याच्यामध्ये दूधही घातलं जातं आणि असं दूध घातलं गेलं की तो विरुद्ध संयोग अशा स्वरूपाचा होतो. विरुद्ध ममलम पयसा सह सर्वम फलम तथा असं सूत्र आहे. त्या आंबट पदार्थाचा दुधाबरोबर विरोध आहे आणि तसं सर्व फळांचाही दुधाबरोबर विरोध अशा स्वरूपाचा आहे. आणि म्हणून शिकरण किंवा फ्रूट सॅलड अशा स्वरूपाचं करून खाणं योग्य अशा स्वरूपाचं नाही. त्याच पद्धतीने मिल्क मिल्कशेक्स पण बनवले जातात की बनानाचा असेल, सीताफळाची अशा प्रकारची काहीतरी कृती असेल, सीताफळ रबडी म्हणून एक प्रकरण बाजारात मिळतं आजकाल अशा स्वरूपाचं. आणि मँगो मिल्कशेक तर खूप कॉमन आहे, पण पायनॅपल वगैरे अशा प्रकारच्या अनेक फळांपासून मिल्कशेक्स बनवले जातात. तर मुळातच दुधाचा फळांबरोबर विरोध आहे, त्यामुळे अशा प्रकारचे मिल्कशेक्स घेणं योग्य नाही. त्यातही योगरत्न योगरत्नाकर अशा पुढच्या चरकाचार्यांच्या वचनानुसार तसं नाहीये, त्यांनी आंब्याचा पण निषेध केलेला आहे. त्या एखाद वेळा कधीतरी आंबा आणि दूध असं घेतलं किंवा त्यांनी बनवलेलं आईस्क्रीम अशा स्वरूपाचं घेतलं तर फार काही बिघडणार नाही. पण नित्यनेमाने जर आम्ही दूध आणि फळं एकत्र अशा स्वरूपाचं करणार असू तर ती मात्र चुकीची गोष्ट अशा स्वरूपाची आहे. त्याने विशेषतः रक्त बिघडतं, त्वचा विकार निर्माण होऊ शकतात, अम्लपित्तासारखे आजार निर्माण होऊ शकतात, ॲलर्जी निरनिराळ्या प्रकारच्या निर्माण होऊ शकतात आणि म्हणून त्या सगळ्या गोष्टी टाळाव्यात असंच आहे.
मग दुधाबरोबर जर फळं घ्यायची नाही तर शिकरण वगैरे अशा स्वरूपाचे पदार्थ घ्यायचे का नाही घ्यायचे? तर एक मी परदेशामध्ये केलेला प्रयोग होता. नारळाचं दूध घेतं, ते काही दूध नाही आहे, त्याला नारळाचं दूध म्हणजे पांढरं दिसतं म्हणून म्हणतात. त्याच्यामध्ये केळ्याचे काप टाकले आणि त्याची शिकरण बनवली आणि केळ्याचं पाचन करणारं वेलदोडा सांगितलेला आहे आणि त्यांनी कफ निर्माण होतो, त्याच्यासाठी मध हा एक चांगला ऑप्शन आहे. त्यामुळे त्याच्यामुळे वेलदोड्याची पावडर टाकली आणि मध मिसळला. गोडीसाठी साखर नाही घातली, मध मिसळला. तर त्यात गरम करण्याचा का असा काही संबंध नसतो, उत्तम चव लागते आणि आमच्या दृष्टीने त्यात अपायकारक काही नाही आज फार अशा स्वरूपाचं. म्हणजे कफ होण्याची टेंडन्सी असेल तरी सुद्धा मधामुळे त्याला काही प्रमाणात अडथळा निर्माण होतो आणि एकंदर पुष्टी देणारं अशा स्वरूपाचं हे प्रकरण आहे. त्या त्याचं खूप कौतुक झालं आणि लोकांनी आवडीने या कोकोनट मिल्कमध्ये बनाना अशा स्वरूपाचं शिकरण करून खाल्ली असणाऱ्या अशा स्वरूपाची. तर तसे काही पर्याय जर आपण हुडकले तर एक वेगळा मुद्दा होऊ शकतो. जसं आल्मंड मिल्क आहे, सोया मिल्क आहे. सोया आमच्या दृष्टीने कॉन्ट्रोवर्शियल पदार्थ आहे, पण बदामाचं दूध हे काही दूध नाही आहे, शेवटी तो बदामच आहे. त्या त्याचा याच्याबरोबर विरोध येण्याचं काही कारण नाही आहे. ते आवडत असेल तर तसा विचार करून बघायला काही हरकत नाही. पण थोडक्यात सांगायचं झालं तर दूध आणि फळं एकत्र घेऊ नयेत आणि जर घ्यायची झाली तर आता मी सांगितलं तसं नारळाच्या दुधाचा वापर करावा. असे दुधाच्या बाबतीमध्ये आणखीनही अनेक संयोग विरुद्ध आहेत, त्याच्याविषयी पुढच्या भागात बोलू. नमस्कार.